नाही, खरोखर आनंदाचा दिवस आहे आज. आपण कसं असतं की प्रत्येकाचा पहिला दिवस हा शाळेमधला कायम संस्मरणीय राहतो आणि हा पहिला शाळेतला दिवस संस्मरणीय राहावा म्हणून महाराष्ट्र शासनाने सर्व शाळांमध्ये आज राज्यामधील सर्व शाळांमध्ये सर्व प्रथम दिवसाचं जे पाल्यांचं आहे स्वागत करायचं आहे. आपणही आज आपण बघितलं असेल की जे पहिलीला आज विद्यार्थी आपल्याकडे आले, त्या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ दिले, त्यांच्या पायांच्या ठसे आपण अ, घेतले, त्यांच्यावर अ, पुष्पवृष्टी केली. आपण लेझिम अ, लहान मुलांनी त्यांच्यासाठी शाळेतल्याच मुलांनी लेझिम अ, चं नृत्य केलं आणि खरोखर हा त्यांच्या दिस दृष्टीने हा अ, संस्मरणीय दिवस राहील अशी मला खात्री आहे. नाही, निश्चितपणे आपल्याला कुठल्याही शिक्षणामध्ये मूलभूत संकल्पना ह्या फार महत्त्वाच्या असतात आणि संकल्पना आधारित जर शिक्षण आपण जे आहे त्यावेळेस आपण जे जर त्याच्या संकल्पनांचा चांगला विस्तार झाला तर कुठल्याही भाषा ही दुय्यम होऊन जाते. आणि त्यामुळे आपण मुलांमध्ये जर विशेषतः बघितलं तर आपण मराठी माध्यमाची मुलांच्या बाबत एक असे एक अ, न्यूनगंड तयार होतो की आपल्याला इंग्रजी येत नाही आणि दुसरा जो भाग असतो की आपल्याला गणिती हा श- विषय जरा थोडा अवघड वाटतो आणि त्याच्यापासून आवड निर्माण होत नाही. तर मी आज शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना हे दोन्ही शिक विषय अत्यंत सोपे आहेत. त्यांचा जर मुलांचा जर चांगला आपण अभ्यास करून घेतला, त्यांच्या संकल्पना चांगल्या विकसित करून घेतल्या तर ते निश्चितपणे ह्या विषयामध्ये सुद्धा विशेष अ, अ, प्रावीण्य मिळवतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांना यशस्वी होण्यासाठी याची निश्चितपणे मदत होणार आहे.